नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती सिंपल लाईफस्टाईल या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता वाजलेले आहे साडेसहा, वाजायला दहा मिनटं बाकी आहे. तर आता मी चाललेले आहे भाजी मंडईमध्ये भाजी घेण्यासाठी. चला तर तुम्हाला आमची भाजी मंडई दाखवते आज.
आणि भोपळा कसं आहे? वीस, वीस,
मी थोडीशीच तुम्हाला भाजी मंडई दाखवली. भाजी मंडई ही आपली खूप मोठी मंडई आहे तिथे. मला जेवढं पॉसिबल होईल तेवढंच मी दाखवलं, कारण की मला थोडी घाई पण होती. मुलं माझ्या घरी होते दोन्ही पण. पटकन गेले मिस्टर आणि मी आणि भाजीपाला घेऊन आले. तर भाजी मंडई ही फक्त आपल्याला पाच मिनटाच्याच अंतरावरती आहे, जास्त काही लांब भाजी मंडई नाही आहे. तर मी पटकन तिथून भाजीपाला घेतला आणि दहा पंधरा मिनटामध्ये तर घरी पण आले लगेच भाजीपाला घेऊन. आणि तुम्हाला सांगते मी काय काय घेतलं. टोमॅटो घेतले, कोबी घेतला, कोबी घेतला, भोपळा घेतला आणि कोथिंबीर पण घेतली. वीस रुपयाची कोथिंबीर आहे वाटा. आणि भेंडी आणली, टोमॅटो आणि हे आहे काकडी. काकडी चाळीस रुपये किलोनी भेटली. टोमॅटो आपल्याला पंचवीस रुपये किलो बोलत होते, पण त्यांनी तीस रुपयाचे दिले. आणि मी छोट्या साईजचेच बघून आणले, जास्त काही मोठे आणले नाही, कारण की घरामध्ये मेंबर आपले दोनच आहेत खाणारे मेन म्हणजे. तर आपण दोन मेंबरसाठी आपण कसं मोठाले टोमॅटो एक कापलं तर ठीक आहे. कधी कधी मोठाले टोमॅटो आपले वेस्ट पण जातात. ते छोटे टोमॅटो आपण घेतले ना तर आपल्याला जर एक कापायचे तर एक कापू शकतो, दोन कापायचे असेल तर दोन कापू शकतो. म्हणजे जास्त जर पाहिजे असेल तर आपण जास्तीत जास्त दोन कापू शकतो. आणि कोबी घेतलेला आहे वीस रुपयाचा, भोपळा तीस रुपयाचा. हा भोपळा मी भोपळ्याची भाजी नाही बनवत, पण मी जेव्हा खिचडी भात बन बनवते ना त्यावेळेस मला हा भोपळा लागतो. <laughs> खूप मला भोपळा खूप आवडतो खिचडी भातामध्ये हो. आणि ही कोथिंबीर वीस रुपयाची, भेंडी तीस रुपयाची, <laughs> कोबी वीस रुपयाचा, टोमॅटो पण तीस रुपयाचे आणि ही आपली काकडी पण चाळीस रुपयाची. तर मी एवढाच भाजीपाला घेऊन आले, जास्त काही आणलेला नाही आहे. मी आज म्हटलं चला तर आज भाजी मंडईला जायचंच आहे, तर एक ब्लॉग बनवून टाकूया म्हटलं. मी नवीनच ब्लॉग बनवायला लागले, एवढं काय मला अजून म्हणजे पब्लिकमध्ये कॅमेरा वगैरे धरायची सवय नाही आहे. तर मी भाजी मंडईमध्ये जो शूट केलं तर ते असं मोबाईल साईडला धरूनच शूट केलं, असं वरती पण नाही करू शकत नाही का, अशा पद्धतीत नाही केलं. चला तर मग आप तुम्हाला जर माझे जर व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला बाय बाय.